आता बऱ्याच लोकांचं असतं की शेळी मेंढीसाठी उन्हाळ्यात चाऱ्याची कमतरता असते. तर शेळ्या मेंढ्यांच्या चाऱ्यासाठी ही बाजरीचा चारा ही उन्हाळ्यात एकदम म्हणजे असं भारी आहे. म्हणजे आता तुम्हाला तेच आता बरीच लोकं काय करतात की आता पावसाळी बाजरी करतात. पावसाळी बाजरी निघली का त्याला रोटर मारून वरची आपली कणसं ही अशी अशी कणसं खोडून घेतात. आता ही अशी कणसं खोडून घेतात आणि परत मग बाजरी रोटर मारून नांगरून फणून टाकतात, दुसरं पीक करतात, ज्वारी ती कडपा किंवा भांडी. तर ही जी आहे ही बाजरीची वैरण अशी आहे की एक नंबर अशी मेंढीसाठी एकदम म्हणजे चांगल्या प्रकारचा चारा आहे. लोक म्हणतात खात नाहीत खात नाहीत, चांगल्या प्रकारे खात्यात आणि मानवाला एकदम म्हणजे असं कॅल्शियम वगैरे ह्याच्यात म्हणजे एकदम जास्त असल्यामुळं ना मानवाला एक नंबर आणि उन्हाळ्यात ही एक नंबर चारा आहे. तर ह्याच्यात कसं कॅल्शियम जास्त असते. आता तुम्ही आता बरी लोकं खपरी चारतात कुठं काय म्हणा, पण जर मेंढी येली म्हणजे मेंढीला पिल्लू झालं किंवा शेळीला पिल्लू झालं आणि तुम्ही साधं बाजरीचं पीठ आणि आपलं गुळाचं बाजरीचं पीठ आणि गुळाचं पाणी करून जर ती मेंढीला चारलं तर मेंढीला दूध वाढतं, म्हणजे मेंढीच्या अंगात कॅल्शियम चढतं. काय नाही का बाजरी या पिठानं. तर ही बाजरीची वैरण आहे. तर एकदम म्हणजे अशी चांगल्या प्रकारे आता तुम्ही बघितले तर आता ही एकदम एकदम म्हणजे एकदम चांगल्या प्रकारची वैरण आहे. तर ह्याची तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल की कशी वैरण करायची, कशी शेळी मेंढर मेंढरांसाठी सोयीची आहे वैरण, कसा चारा खात्यात आणि ही कशी म्हणजे आता पावसाळी आहे किंवा उन्हाळी पण बाजरी बरीच करतात. आता ही काय होतं आपल्याला स्वतःला पण खायला होती जे होती, पण शे शेळी मेंढींसाठी एकदम चांगल्या प्रकारचा म्हणजे असा उत्तम चारा म्हण म्हटलं जातं याला. तरी कशा प्रकारे चाराची सोय करून ह्या चारा कसा म्हणजे कसा ठेवला पाहिजे या कसा ठेवतात आणि कशी खातात आणि कसा चारा ह्याचा केला पाहिजे. आता बरेच लोक नव नव्याण्णव टक्के लोक म्हणतात की आमच्या इथं ही खातच नाहीत, म्हणजे शे शेळी मेंढी खातच नाहीत. हे कशा प्रकारे खात्यात ह्याचं तुम्हाला जर ह्या वैरणीचं म्हणजे तुम्हाला कशी वैरण कट केली पाहिजे या कसा ह्याचं कशी ठेवली पाहिजे या क त्यामुळं तुमची शेळी मेंढी खाणार. आणि ही तुम्हाला जरी तुमच्या घरी नसेल, तुम्हाला विकत घ्यायचं म्हणलं तरी एकरी सहजासहजी एक दीड ते दोन हजार रुपयाला एकर कोण पण तुम्हाला देते ही. कारण का लोकांना माहीतच नाही ही शेळी मेंढीला ही चारा चालतो की खात्यात असं माहीतच नाही. बरं नव्याण्णव टक्के लोकांचं मत आहे की शेळी मेंढी ह्या चारा खात नाही. त्यामुळं तर ही चारा खात्यात. आणि तुम्हाला ह्याची माहिती पाहिजे असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. ह्याचा पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावरच त्या चारा कसा बनवायचा आणि काय बनवायचा. आता आमची बाजरी बघा ही अशी निसवली, आता थोड्या दिवसात निघणार आहे, तर मी ह्याच्यावर पण तुम्हाला माहिती देऊ. पण तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे, लाईक केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे मला, तर मी तुम्हाला ह्या चाऱ्याबद्दल महत्त्व सांगू. आणि तुमच्या जरी घरी जर अशा प्रकारची बाजरी नसेल तर तुम्ही दीड दोन हजार रुपयाला तुम्हाला एकरभराची वैरण कोणी पण देईल. आता ही काय करतात, ही बाजरीची वरची कणसं अशी खोडून घेतात, ही बाजरी कणसाशी खोडून घेतात आणि खालची वैरण जास्ती ही तुम्ही स्वतःला काढून न्यावी लागते. तर ही एकदम चांगल्या प्रकारचा चारा आहे. जर तुम्हाला ह्याची माहिती पाहिजे असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.